दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील सानपाडा स्टेशन नजीक दुचाकीवरून आलेल्या दोन युवकांनी एका व्यक्तीवर अंधाधुंद गोळीबार केला. एकूण 5 गोळ्या झाडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी पोलीस घटनास्थळी पोहोचले असून तपास सुरू आहे. जखमी व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. सानपाडा रेल्वे स्टेशन बाहेरील डीमार्ट नजीक सकाळी 10च्या सुमारास हा प्रकार घडला. दुचाकीवरून दोन व्यक्ती आल्या, त्यांनी गाडी थांबवत 5 गोळ्या झाडल्या. यात एक व्यक्ती जखमी झाला असून त्याला रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले आहे. ही घटना ज्या ठिकाणी घडली तो परिसर कायम गर्दी असणार आहे. अशा गर्दीतून गोळ्या झाडणारे आपले दुचाकी सुसाट वेगाने काढून पसार झाले. ही माहिती मिळताच सानपाडा पोलीससह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. गोळ्या झाडणारे नेमके कुठल्या दिशेने आणि कुठे पळाले याचा तांत्रिक शोध घेणे सुरू आहे. तसेच चारही दिशेला पथके रवाना झालेली आहेत. जखमी व्यक्तीवर उपचार सुरू आहेत. 5 गोळ्या झाडल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. जखमी व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसल्याची माहिती समोर येत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.